उन्हाळ्यामध्ये पदार्थ लवकर खराब होतात, मग अशा वेळी जर ते उरले तर ते साठवायचे कसे हा प्रश्न पडतो. किंवा मग त्याच्यामध्ये पनीर असेल, नारळ असेल, भाज्या असतील, फळभाज्या असतील, धान्य असेल, तर हे पदार्थ उन्हाळ्याच्या दिवसामध्ये साठवायचे कसे हे जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण रेसिपी करायची नाही तर टॉपिक तुम्हाला समजलेलाच आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या असतील, पालेभाज्या, पनीर, नारळ असे वेगवेगळे पदार्थ कसे साठवायचे, एकदम कामाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. तर आपली पहिली tip आहे पनीर किंवा नारळ, म्हणजे आपला ओला नारळ असतो तो कसा साठवायचा. कारण बऱ्याचदा बघा जेव्हा आपण त्यांना फ्रीजमध्ये ठेवतो एक दोन तीन दिवसातच असा आंबट आंबट वास यायला लागतो पनीरचा, किंवा त्याला पिवळसर असा थर चढतो. अगदी ओला नारळ असतो ना त्याला सुद्धा असा पिवळसर थर चढतो आणि ते गिळगिळीत होतं, खावंसं वाटत नाही. तर यावेळी काय करू शकतो आपण, तर जेव्हा आपल्याकडे जास्तीचं पनीर उरतं किंवा ओला नारळ उरतो तर तो असाच फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवलं तर त्याला लगेच बुरशी येते, कारण फ्रीजमध्ये सुद्धा काही लिमिट असतं ठेवण्याचं. तर यावेळी आपण काय करू शकतो, पनीर किंवा ओला नारळ एखाद्या काचेच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचा, ते व्यवस्थित बुडले जातील एवढं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी ओतायचं आणि मग त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आठ दिवसापर्यंत नारळाला काही होणार नाही, पनीरसुद्धा खराब होणार नाही, त्याला असा आंबट वास येणार नाही. जरूर करून बघा. दुसरी tip, हिरवी मिरची कशी स्टोअर करायची जेणेकरून ती अशी पटकन वापरायला सोपी पडेल. तर हिरवी मिरची बाजारातून आणली की तिची देठं काढायची नाहीत, देठं काढायची नाहीत, मिरची जाळीवर ठेवायची, नळाखाली स्वच्छ धुवायची, त्यानंतर कॉटनच्या कपड्या चांगली निथळून घ्यायची, कॉटनच्या कपड्याने टिपायची आणि एक अर्धा तास फॅनला ठेवा, त्याचं पाणी सगळं उडून जाऊ द्या. आणि मग एखाद्या अशा डब्यात ठेवा की तो डबा दरवाजामध्ये व्यवस्थित बसेल, म्हणजे फ्रीजच्या दरवाजामध्ये व्यवस्थित बसेल अशा डब्यामध्ये भरून ठेवायची. तुम्हाला सांगते दहा ते बारा दिवस मिरची खराब होणार नाही. फक्त एक लो गोष्ट लक्षात घ्या की ही मिरची जेव्हा आपण धुतो ना त्यावेळी तिचं देठ काढायचं नाही, तशीच मिरची धुवायची. तुम्ही जर देठ काढलं तर तिच्या आतमध्ये पाणी जातं आणि मिरची लवकर खराब होते. शिवाय आपण ती धुवून ठेवलेली असते त्यामुळे पटकन दरवाजातनं असं घाईघाईमध्ये उचलायची आणि पाहिजे तशी वापरू शकता. आता तिसरी tip कढीपत्त्याची. आता कढीपत्ता बरेच जण कसा स्टोअर करतात, बाजारामधून आणला की त्याची पानं पूर्ण मोकळी करतात, डब्यामध्ये भरतात आणि ठेवून देतात फ्रीजमध्ये. पण हे ना एक पाच सहा दिवस होत आले की त्यातली काही पानं अशी काळी काळी होतात किंवा अशी खराब होऊन जातात. तर तसं न करता काय करायचं सांगते. तर कढीपत्ता बाजारातून आणला की खरं तर धुवू नका, कारण धुतला की खरंच तो लगेच खराब होतो. किंवा तुम्हाला धुवायचा असेल तर अगदी हलक्या हाताने जाळीवर धुवा, कॉ कॉटनच्या कपड्याने टिपून घ्या, फॅनखाली अर्धा तास सुकवा आणि त्यानंतर पानं मोकळी न करता फक्त त्याच्या काड्या काड्या तोडायच्या बरं का. म्हणजे जसं आपण मेथीची भाजी निवडतो ना कशी काडीसहित घेतो तशी अख्खी काडी तशीच ठेवायची, सगळ्या काड्यांचा बंच करायचा, त्याला रबर लावायचं आणि मग तो अशा उभ्या डब्यामध्ये तो जो बंच असतो तसाच्या तसा ठेवायचा. आणि हे सुद्धा आपण दरवाजामध्ये ठेवू शकतो, कारण अगदी घाईच्या वेळेला कढीपत्ता लागला तर पटकन घेता येतो.
तर अशा पद्धतीने आपण कढीपत्ता स्टोअर केला तर आठ काय पंधरा दिवसापर्यंत त्याची पानं काळी पडत नाहीत, फक्त अगदी लागलं तर निखळून पडतात. आणि कढीपत्त्याची गंमत सांगते, अगदी मागच्याच आठवड्यामध्ये बरं का, मागच्याच आठवड्यात भाज्या आणल्या, कढीपत्त्याचं असं त्यांनी ना फांदीच दिली होती. तर आम्ही दोघं मिळून ते आवरत होतो भाज्या आणि मी उत्कर्षना काय म्हणलं, कढीपत्त्याच्या काड्या तोडायच्या आणि त्याचा बंच करायचा रबर लावून. त्यांनी काड्या तोडल्या आणि रबर लावला. थोड्या वेळाने फ्रीज उघडून बघितला, मी सांगितलं होतं की अशा उभ्या डब्यामध्ये ठेवायचं, बघितलं तर तो बंच केलाय आणि रबर देठाला नाही पुढच्या भागाला लावलाय. मी एवढी हसले, मी म्हणलं अरे साधा एक साधी गोष्ट आहे, पण पुरुषांचं असंच होतं. तुमच्याकडे काही असे किस्से असतील ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता चौथी टीप, आलं महिन्याभरासाठी कसं टिकवावं किंवा त्याहून जास्त टिकवायचं असेल तर कसं टिकवायचं. तर आलं जेव्हा बाजारामधून आणतो, जर त्याला खूप माती नसेल तर फक्त स्वच्छ धुवून घ्या. पण आल्याला जर खूप माती असेल तर आलं आणल्यानंतर समजा रात्री आणलंय तुम्ही तर रात्रभर पाण्यामध्ये भिजू द्या, ते व्यवस्थित बुडेल एवढं पाणी घाला, रात्रभर भिजू द्या. सकाळी उठल्यानंतर ती माती चांगली भिजली जाते, मग ती मातीचं पाणी ते काढून टाकायचं. आलं असं खूप वेडंवाकडं असेल, त्याच्या खाचांमध्ये खूप माती बसली असेल तर त्याला तोडून घ्यायचं आणि नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे अजिबात त्याला माती ठेवायची नाही. सगळं आलं स्वच्छ धुतलं की चाळणीवर घ्यायचं आणि एक उन्हामध्ये तासभर ठेवायचं, किंवा ऊन येत नाही तर पंख्याखाली तासभर ठेवा, चांगलं कोरडं करा आणि मग अशा उंच डब्यामध्ये भरायचं आणि दरवाज्यात ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही जर आलं फ्रीजमध्ये ठेवलं ना, महिना काय दोन महिने त्याला काही होत नाही. फक्त ते असं झाकण असलेल्या डब्यामध्ये ठेवा, उघडं ठेवू नका, नाहीतर मग ते सुकलं जातं. मी सुद्धा अशाच पद्धतीने आलं असं दरवाजामध्ये ठेवते, म्हणजे चहासाठी वगैरे वापरायचं असेल तर फार काही शोधायचं नाही, पटकन दरवाजातनं डबा उचलायचा आणि वापरायचं. आता पाचवी टीप, आलं हे कसं स्टोअर करावं. आता मी परत एकदा सांगते, ही एक वेगळीच tip आहे. तर बघा बरेच जण काय करतात, एकच डबा असतो त्याच्यामध्येच आलं असतं, हिरवी मिरची असते, कढीपत्ता असतो आणि लिंब पण ठेवलेली असतात. मग कधी कधी एखादं लिंबू कापलेलं असतं. पण मग बऱ्याचदा काय होतं बघा, आपला चहा खराब होतो. जेव्हा आपण आलं आल्याचा चहा करतो ना त्यावेळी चहा फाटतो. तर याचं कारण म्हणजे मिरची आणि लिंबू हे दोन्हीही दुधाला फाडण्याचं काम करतात, बरोबर. आणि जर हेच आलं आपण बंद फ्रीजमध्ये या दोन्हींसोबत ठेवलं तर आल्याचा चहा फाटतो, कारण त्या आल्याला थोडासा असा लिंबाचा वास लागलेला असतो, मिरचीचा स्पर्श झालेला असतो, म्हणून आलं कधीही लिंबू आणि मिरचीसोबत स्टोअर करायचं नाही. आता सहावी टीप आहे कडधान्य किंवा डाळी कशा स्टोअर करायच्या. बऱ्याचदा बघा पुण्यासारख्या किंवा कोरड्या हवेच्या ठिकाणी असे कडधान्य किंवा डाळी लगेच खराब होत नाहीत, त्यामुळे आपण त्या डब्यामध्ये भरून ठेवल्या तरी छान टिकतात. पण जर मुंबईसारखी दमट हवेच्या ठिकाणी तुम्ही राहताय तर त्या दमट हवेमुळे अगदी एक महिनाभर पण नाही, त्याच्यापेक्षाही कमी तुम्ही जर डाळी डब्यामध्ये भरून ठेवल्या तर आळीजाळी लागते. तर अशा वेळी आपण काय करू शकतो, मग तुम्ही कोरड्या हवेत राहताय किंवा दमट हवे दमट हवामानामध्ये राहताय, ही टीप सगळ्यांना लागू पडते. तर मी आधी पण ही टीप शेअर केली होती.
कडधान्य असतील, डाळी असतील किंवा तांदूळ आहेत, गहू आहेत, हे सगळं धान्य कसं साठवून ठेवू शकतो फ्रीजच्या शिवाय. तर काय करायचं, तुम्ही समजा हिरवे मूग आहेत किंवा गहू आहेत तर थोडंसं एरंडेल तेल घ्यायचं. एरंडेल तेल कोणतं, जे खाण्यासाठी योग्य आहे ते एरंडेल तेल घ्यायचं. समजा एक किलो गहू असतील किंवा एक किलो कुठल्याही पदार्थ आहे, मग डाळी कडधान्य आहेत, तर साधारण अर्धा ते पाऊण चमचा एरंडेलचं तेल घ्यायचं आणि ते हातावर घेऊन सगळ्या त्या धान्याला चोळून लावायचं. असं सगळीकडे व्यवस्थित चोळून लागलं पाहिजे. आणि मग ऊन असेल तर एक तासभर उन्हामध्ये ठेवा, ऊन नसेल तर फॅनखालीच एक ते दोन तास ठेवा आणि मग डब्यामध्ये भरून ठेवा. फ्रीजशिवाय तुमचं धान्य दोन महिने काय वर्ष वर्ष आरामात टिकेल. फक्त डाळी असतील तर थोडा लवकर वापराव्या लागतील. याचं कारण म्हणजे एरंडेल तेल हे असं थोडंसं उग्र वासाचं असतं आणि असं म्हणतात की धान्याला ते प्रोटेक्ट करतं. एक ऑइली थर त्याच्यावर आला की त्याला बुरशी वगैरे धरत नाही, म्हणून खूप पूर्वीपासून हा उपाय केला जातो. त्यामुळे जरूर ट्राय करा. फक्त एरंडेल तेल वापरताय तर असं ब्युटी शॉपमधून न आणता ते तुम्ही एखाद्या किराणा दुकानामधून किंवा एडिबल जिथं तेलं मिळतात ना तिथूनच आणा. आता सातवी टीप बटरच्या बाबतीतली आहे. बटर कसं स्टोअर करावं. बरेच जण बघा बटरचा असा तो छापडीचा बॉक्स येतो आणि मग तसंच फ्रीजमध्ये ठेवतात. तर तसं करण्यापेक्षा काय करायचं सांगते. म्हणजे मी हे नेहमी फॉलो करते, अगदी म्हणजे माझं लग्न झालं ना तेव्हापासून. कारण ते छापडी असताना मग ते परत ते असं पातळ झालं की वेडंवाकडं होतं, मग फ्रीजमध्ये गेल्यावर ते घट्ट होतं, मग नीट वापरताच येत नाही. तर मी सरळ काय करते, माझ्याकडे असा मोठा बटरचा डबा आणते, जवळपास तो पाव किलोचा असतो. तो डबा आणला की त्याचे मी अर्धा किलोचा डबा असतो त्याचे असे स्लाईस करते एक एक इंच जाडीचे आणि एका प्लास्टिकच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये ते बटर असं भरून ठेवते. तो माझा एक परमनंट बटरचा डबा आहे फ्रीजमध्ये, ते भरून ठेवते. म्हणजे जेव्हा आपल्याला कधी वापरायचं असतं त्यावेळी पटकन डबा बाहेर काढायचा, चमच्याने पटकन बटर काढता येतं, फार असं काही उघडत बिघडत बसावं लागत नाही. जरूर ट्राय करा. आता आठवी टीप, ओला नारळाचा चव कसा करायचा आणि त्याला स्टोअर कसं करू शकतो. तर बरेच जण मला विचारतात की ताई तू मोदक करतेस तर नारळाचा चव कसा तयार केला, कारण बऱ्याच जणांकडे बघा किसणी असते पण चव तो पाठ असा छान पांढरा शुभ्र चव काढण्यासाठी माहितीच नसतं की काय करायचं. तर हा चव काढण्यासाठी एक यंत्र पण मिळतं नारळ खोवण्याचं, ते वापरू शकता. एका हाताने फिरवलं फिरवण्याचं मिळतं, मशीनचं असतं किंवा इलेक्ट्रिकवालं असतं किंवा विळीवर सुद्धा नारळ खोवला जातो. पण हे जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर आपण चव कसा तयार करू शकतो. ओला नारळ बाजारातून आणला की तो फोडायचा, त्याची काळी पाट खरवडून काढायची, त्याला स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने चांगलं टिपून घ्यायचं, त्याच्या स्लाईस करायच्या आणि मिक्सरमधून फिरवायचं. छान पांढरा शुभ्र ओला नारळाचा चव तयार होतो. आणि हा चव जर तुमच्याकडे लगेच वापरणार असेल तर दोन दिवस काचेच्या भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवा, दोन तीन दिवस टिकतो. त्याहून जास्त ठेवायचं असेल तर डीप फ्रीजरमध्ये ठेवावा लागतो. मग त्यावेळी तुम्ही असं मोठं भांडं न वापरता असे छोटे छोटे गोळे करून एखाद्या डब्यामध्ये भरू शकता. आता नववी टीप, आलं, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे जे पदार्थ आहेत ना आपल्याला अगदी थोडे थोडे लागतात, खूप वापरावे लागत नाहीत, त्यामुळे खूप उशिरा संपतात.
पण बऱ्याचदा काय होतं, समजा आपण कोथिंबीर अशी छान पॉलिथिनमध्ये गुंडाळून भाज्यांसोबत ठेवून दिली तर पटकन कळत नाही की कोथिंबीर कशात आहे, मग उशीर होतो काढायला. तर मी काय करते माहिती का, हे जे अगदी पटकन असे लागणारे पदार्थ आहेत जे खूप उशिरा संपतात ते सरळ फ्रीजच्या दरवाजामध्ये असे त्याच्या साईजचे डबे मी घेतलेले आहेत उभे, त्याच्यामध्ये भरून ठेवते. म्हणजे काय होतं, मला पटकन जेव्हा फोडणी द्यायची तेव्हा पटकन कढीपत्त्याची काडी काढता येते, मिरची पटकन उचलता येते किंवा कधी कधी कोथिंबीर अशी पटकन बंच काढता येतो आणि वापरता येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही दरवाजामध्येच त्यांची जागा केली ना, बाकीच्या जास्ती मोठ्या मोठ्या भाज्या अशा ठेवून दिल्या आतमध्ये तरी चालतं आणि या वस्तू आपल्याला पटकन हाताशी सापडतात. आता दहावी टीप, फळभाज्या कशा स्टोअर करायच्या. बरेच जण मी बघते बरं का, फळभाज्या स्टोअर करताना काय करतात, म्हणजे मी बऱ्याच जणांच्या फ्रीजमध्ये बघितलंय, खाली ती जी बास्केट असते की नाही ज्याच्यासाठी आपण फळं किंवा फळभाज्या ज्याच्यात स्टोअर करण्यासाठी दिलेली असते, तर समजा कोबी आणला तर तो गड्डा तसाच ठेवतात किंवा फ्लॉवरचा गड्डा आणला तसाच ठेवणं, काकडी तशीच ठेवणं. तर तसं डायरेक्ट स्टोअर न करता आपण एखाद्या पॉलिथिनमध्ये किंवा फळभाज्या स्टोअर करण्याच्या बॅग्स मिळतात त्याच्यामध्ये स्टोअर करा किंवा मोठे डबे असतील तर त्यामध्ये स्टोअर करा. कारण जेव्हा आपण या अशा उघड्याच फ्रीजमध्ये ठेवतो त्या काही लवकर खराब होत नाहीत, पण अशा पटकन सुकल्यासारख्या होतात, त्याच्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि मग त्या वापरल्यानंतर त्याची चव पाहिजे तशी येत नाही. त्यामुळे अशा फळभाज्या ज्या असतात मग त्यामध्ये तुम्ही काकडी असेल, फ्लॉवर, कोबी असेल, शिमला मिरची असेल, शेवग्याची शेंग असेल तर त्या व्यवस्थित रॅप करून ठेवा, म्हणजे त्या टिकतातही आणि लवकर खराब होत नाहीत. आता अकरावी टीप, ठीक आहे, तर पालेभाज्या कशा स्टोअर करायच्या. खरं तर मी हे आधी बऱ्याचदा सांगितले, पण आता विषय निघालाच आहे तर पालेभाज्या पण कव्हर करूयात. तर पालेभाज्या बाजारातून आणल्यानंतर जर तुम्हाला वेळ आहे तर त्या व्यवस्थित निवडा, कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून एखाद्या प्लास्टिकच्या, स्टीलच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये ठेवून द्या. कॉटनचा कपडा वापरला तर पालेभाज्यांना पाणी सुटत नाही आणि त्या लवकर अशा सडल्यासारख्या होत नाहीत. जर तुम्ही टिश्यू पेपर वापरता तरीही चालेल, पण तो दोन तीन दिवसाला बदलावा लागतो. त्यापेक्षा कॉटनचा कपडा फ्रीजसाठी असे काही कपडे राखून ठेवायचे आणि धुवून नंतर तेच वापरायचे. अशा पद्धतीने पालेभाज्या स्टोअर करता येतात. पण आता बऱ्याचदा काय होतं, कोणाकडे पालेभाज्या आणल्यानंतर वेळच नसतो, तर बरेच जण काय करतात, त्याला कापतात आणि म्हणतात परत निवडू, फ्रीजमध्ये ठेवून देतात. जर तुम्हाला वेळ नाही आहे, दोन दिवसांनी तुम्ही निवडणार असाल तर तिला कापू नका, त्याची मुळं तशीच ठेवा, तशीच एखाद्या पॉलिथिनमध्ये ती पालेभाजी गुंडाळा आणि मग फ्रीजमध्ये चांगली कव्हर करून ठेवा, पालेभाजी खराब होणार नाही. तिचं जर तुम्ही कापून ठेवलं तर ती लवकर अशी सुकल्यासारखी होणार, पण जर तुम्ही देठासहित तशीच ठेवली तर तुम्हाला व्यवस्थित निवडता येते, कारण ती लवकर सुकत नाही. आता बारावी टीप, टोमॅटो कसे साठवावेत. जर तुम्ही बाजारातून टोमॅटो आणले आणि ते खूप कच्चे आहेत तर ते फ्रीजमध्ये तर ठेवूच नका, कारण फ्रीजमध्ये ते पिकणार नाहीत. तुम्हाला जर ते पिकवायचे तर वरच्यावरच ठेवा. तसे पण टोमॅटो कसेही असले तरी तो फ्रीजमध्ये टिक ठेवण्याची गरजच नसते, तुम्ही बाहेरसुद्धा उघड्यावर एखाद्या टोपलीमध्ये ठेवू शकता. मी तर शक्यतो टोमॅटो अशा टोपलीमध्येच ठेवते, म्हणजे ना ते छान असे हळूहळू पिकत राहतात आणि त्यांची गोडी वाढत राहते, भाजीची चव वाढते. पण जर खूपच पिकलेले टोमॅटो तुम्हाला मिळालेले आहेत तर आणि बाहेर ठेवलं तर ते सडतील असं वाटत असेल तर काय करायचं, अशा वेळी ते टोमॅटो स्वच्छ धुवा, असं चांगले निथळून घ्या आणि मग फ्रीजमध्ये एखाद्या मोठ्या डब्यामध्ये ठेवून द्या. फक्त लक्षात घ्या की त्याच्यावर तुम्ही दुसरी कुठलीही वस्तू ठेवणार नाही किंवा इतके टोमॅटो पण एकावर एक ठेवू नका की स्वतःचाच त्यांचा दाब पडेल आणि टोमॅटो खराब होतील, त्यामुळे ही काळजी घ्या. आता तेरावी टीप, ती सुक्या खोबऱ्याबाबतीत आहे. सुकं खोबरं कसं स्टोअर करायचं? तर बरेच जण बघा सुकं खोबरं आणलं की पटकन असं त्याला बुरशी येते, खवटवास यायला लागतो. मुंबईसारख्या ठिकाणी तर अगदी पटकनच होतं. तर स बरेच जण काय करतात, त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करतात. पण जेव्हा आपण खोबऱ्याचा तो गोटा असतो अख्खाच्या अख्खा तसाच फ्रीजमध्ये ठेवतो, तो इतका कडक होतो की वापरायच्या वेळी ना किसता येतो ना चिरता येतो. एकदा तर माझा लिटरली हात कापला होता, कारण इतका कडक होतो तो. तर काय करायचं सरळ सांगते, खोबरं बाजारामधून आणलं की तुम्हाला माहिती आहे की शक्यतो तुम्ही किती वस्तूंना ते असं काप करून वापरणार आहात आणि किती पदार्थांना किसून वापरणार किंवा वाटणामध्ये वापरणार. तर मी समजा अर्धा किलो आणलं ना, त्यातला एक गोटा फक्त मी काचेच्या बरणीमध्ये तुरीच्या डाळीमध्ये ठेवून देते, तो काही खराब होणार नाही. पण जे उरलेलं खोबरं आहे ते किसून घेते आणि मग एखाद्या डब्यामध्ये भरून किंवा एखाद्या पॉलिथिनमध्ये भरून मी त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करते. किसल्यामुळं काय होतं, अगदी पटकन पाहिजे तसं वापरता येतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं खराब होणार नाही. आता चौदावी टीप, वेगवेगळ्या प्रकारची पिठं कशी स्टोअर करायची. आता बघा कधी कधी आपल्याला समजा गव्हाचं पीठ आणलं, ज्वारीचं पीठ आणलं तर त्याला जाळी धरते बघा. तर जर तुम्ही कोरड्या हवामानामध्ये राहताय तर एक महिन्यापर्यंत तुम्ही कुठलंही पीठ वापरू शकता. मग त्यात गव्हाचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल, बाजरी फक्त थोडीशी पंधरा वीस दिवसातच संपवावी, किंवा कुठलंही पीठ एक महिनाभर टिकतं किंवा त्यापेक्षा जास्त टिकवायचं असेल तर पाण्याचा हात वगैरे लागून देऊ नका. पण मला वाटतं की महिन्यापेक्षा जास्त लाग लागत असतील तर तेवढी पिठं दळूनच आणू नका, महिन्याला जेवढी लागतात तेवढंच दळून आणायचं. पण जर तुम्ही मुंबईसारख्या दमट हवेमध्ये राहता तर अगदी पंधरा दिवसामध्येच पिठाला अळीजाळी लागते. तर अशा वेळी मी तुम्हाला सांगेन की फक्त पंधराच दिवसाचं पीठ दळून आणा. पण जर काही पिठं अशी असतात जसं की ती लवकर संपत नाही, जसं की नाचणी आहे किंवा बेसन आहे, ते अगदी तुम्ही जास्त आणलं गेलं नाही संपत नाही, तर कोरड्या हवेत राहताय तर हात ला पाण्याचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्या. पण दमट हवेमध्ये राहताय तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता पंधरावी टीप, आणि यानंतर एक बोनस tip पण आहे बरं का, ती पण ऐकून जा. तर पंधरावी टीप आहे सुकामेवा कसा स्टोअर करायचा. तर सुकामेवामध्ये जास्तीत जास्त आपण काय वापरतो, काजू आणि बदाम. हे दोन्हीही पदार्थ काचेच्या बरणीमध्ये आपण फ्रीजच्या बाहेर ठेवले तरी टिकतात. पुन्हा तेच दमट हवेमध्ये राहतात तर टिकणार नाही, त्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण जरी तुम्ही कोरड्या हवेत राहताय आणि अक्रोडसारखे पदार्थ असतील तर ते लवकर खवट होतात, त्याला लवकर कडवट वास येतो, कारण त्याच्यात खूप जास्त तेलाचं प्रमाण असतं ना, त्यामुळं. तर असे पदार्थ काजू बदाम तर ठीक आहे, तुम्ही काचेच्या बरणीमध्ये ठेवा, महिनाभर टिकतील. पण अक्रोडसारखे पदार्थ शक्यतो फ्रीजमध्ये ठेवावेत, कारण त्यांना लवकर खवट वास येतो. आता सोळावी टीप, सोळावी टीप आहे बोनस tip. जर तुम्ही डायबेटिक असाल तर साखरेसारखा चहा कसा प्यायचा.
तर आत्ता मध्यंतरी मी डाएट सिरीज केली होती, बरोबर? तर मी सुद्धा कमी साखरेचा चहा किंवा अगदी बिन साखरेचा चहा प्यायला सुरुवात केली. सुरुवातीला मला तसा चहा आवडायचाच नाही आणि बरेच डायबेटिक पेशंट असतील किंवा जे डाएटवर असतील त्यांना साखर खायची नसते, पण चहा बिना साखरेचा म्हणजे असं वाटतं बापरे केवढं मोठं पाप आहे हे, बिना साखरेचा चहा कोण पितं का? माझ्या बाबतीत असंच झालं होतं. पण एकदा सहज म्हणून उत्कर्षने काय केलं, आम्ही दोघं साखरेचा चहा पित नव्हतो आणि मग मी आपलं जीवावर आल्यासारखं म्हणाले की ठीक आहे पिऊया, आणि मग त्यांनी वेलची कुटली आणि त्या चहामध्ये घातली, म्हणजे चहापत्ती वेलची एवढं पाण्यामध्ये उकळलं आणि परत दूध घातलं. तुम्हाला सांगते त्या वेलचीच्या गोडव्यामुळं चहा इतका सुंदर लागत होता. बिना साखरेचा चहासुद्धा अप्रतिम लागतो, कारण त्या वेलचीचा गोडवा त्या चहामध्ये उतरतो. समजा तुम्ही दोन कप चहा करताय तर एक वेलची अशी छान कुटून घालायची, ताजी ताजी आहे, पावडरपेक्षा वेलची घाला, बघा काय मस्त चहा लागतो. आणि तेव्हापासून आमच्या घरामध्ये आता एक नियम निघाला आहे की बिना साखरेचा चहा फक्त उत्कर्ष करतात. तर तुमच्याकडे असे काही किस्से असतील ना तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आजची ही बोनस tip होती. आजच्या या सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा किंवा यातली कोणती tip तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.